पदवी अभ्यासक्रमासाठी आता थेट विद्यापीठात प्रवेश मिळणार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठात यंदाच्या 2024-25 शैक्षणिक वर्षापासून पदवीचे अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठ प्रशासनाने घेतला आहे. या अंतर्गत आता विद्यापीठ संकुलात BSc, BCom professional, BBA, BCA आणि बिलिब अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ प्रशासनाने नव्याने काही अभ्यासक्रम यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आता प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या अंतर्गतच विद्यापीठात संकुलात 12वी नंतर विद्यार्थ्यांना आता पदवीचे शिक्षण घेण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. विद्यापीठाच्या इतिहासात हे प्रथमच झाले असून त्या संदर्भाची संपूर्ण तयारी विद्यापीठ प्रशासनाकडून सध्या सुरू आहे. पदवीच्या या अभ्यासक्रमासाठी स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता तज्ज्ञ मार्गदर्शक, अद्ययावत सोयीसुविधा, सुसज्ज ग्रंथालय, क्रीडांगणे, लॅबोरेटरीज, इमारत आदी पायाभूत सुविधा तसेच विद्यार्थ्यांना निवासासाठी वसतिगृहाची देखील सोय राहणार आहे. 12वी सायन्स उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur BSc पदवीसाठी थेट प्रवेश घेता येणार आहे. याकरिता mathematics, statistics, computer science, geology, environment science, biotechnology, microbiology, polymer technology, fine and bulk chemical technology, pharmaceutical technology, surface coating technology, physics, electronics science, botany, zoology आणि डेटा सायन्स यापैकी विद्यार्थ्यांना आपल्या आवडीचे विषय निवडता येणार आहेत.